मालेगाव महानगरपालिकेच्या वतीने दूषित पाणीपुरवठा होत असल्याने ठिय्या आंदोलन. मालेगाव महानगरपालिकेच्या वतीने संगमेश्वर व इतर परिसरात दूषित पाण्याचा पाणीपुरवठा होत असल्याने मालेगाव महानगरपालिकेच्या कार्यालयात महिला व नागरिकांनी हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाच्या वेळी संगमेश्वर येथील नागरिकांना चक्क पाण्याच्या बाटल्या कार्यालयात निदर्शनासाठी आणून देण्यात आल्या. अशुद्ध पाणी पिल्यामुळे साथीचे रोग होण्याची शक्यता दाट असते. पिण्याच्या पाण्याच्या वेगळ्या प्रकारचा वास येत असल्याने हे पाणी महानगरपालिकेच्या अधिकारी वर्गाने पिऊन दाखवावे अशा शब्दात आंदोलन करणाऱ्या महिलांनी या ठिकाणी सांगितले. महानगरपालिकेच्या पाणी शुद्धीकरण यंत्रणेवर नियंत्रण दिसून येत नाही. तेथील पाणीपुरवठा कर्मचारी करतात काय असे प्रश्न संगमेश्वर येथील नागरिकांकडून केले जात होते. या आंदोलनासाठी नागरिक सुविधा समितीचे अध्यक्ष रामदास काका बोरसे, संगमेश्वर येथील महिला मंडळ यांनी महानगरपालिकेच्या आयुक्तांसमोर दूषित पाण्याचा व इतर समस्यांच्या समस्या मांडल्या. पाणीपुरवठा शुद्ध पाण्याचा करण्यात यावा यासाठी कार्यालयाच्या बाहेर आंदोलन करण्यात आले. वृत्तसंकलन गोपाल सोनवणे, मालेगाव शहर प्रतिनिधी.
बोला.
गटरीचं पाणी येऊन राहिलं. शेट्टी चाळ, आनंदनगर, काकूबाईचा बाग.
एरिया सांगा, काय सांगा.
हे बघा, ही परिस्थिती अशी गटरीचं पाणी. बोलू.
आणि खालचा वाडा जो खाली उतरतीचा भाग आहे ना तो, आणि तीन जागेवर एवढं घाण पंधरा ते वीस मिनिट पाणी, एवढं घाण पाणी येतं की ते म्हणजे लवकर बंद होतच नाही घाण, आणि वास शेवटपर्यंत पाण्याचा वास येतो त्या घाण पाण्याचा.
पंधरा मिनिटं चालतं पाणी, पंधरा मिनिटं.
किती दिवसापासून होत?
ते आता महिना झाला. कंप्लेंट आम्ही दहा वेळा कंप्लेंट दिली, पण एकाने पण आले नाही.
तक्रार कोणाला केली?
वालमनला, वालमन.
ते जो वाल सोडायला येतो ना त्यांना.
वालमनला आम्ही महिन्यापासून हा, गांगुर्डे साहेब आहे आम्ही.
महिन्यापासून सांगतोय आम्ही.
गांगुर्डे साहेबांच्या कानावरही टाकलं होतं.
काका काय सांगाल?
कमिशनर संगे बोलू ना. त्यांनी दिलं ना त्यांना हे पाणी पाजं, त्यांनी पाणी पिलं पाहिजे. हे पिण्याजोगं आहे का? मग नागरिकांना का पाजताय? अधिकारी पितील का हे पाणी?
पंधरा मिनिटं चालतं असं गटरीचं पाणी.
पितील का हे अधिकारी? मी अधिकाऱ्यांना पाजणार आहे पाणी, त्यांनी येऊन पिलं पाहिजे आणि सिद्ध केलं पाहिजे काय शुद्ध पाणी आहे. कसलं शुद्ध फिल्टर आहे? वेडं बनवताय लोकांना.
पाण्याबरोबर अजून पुष्कळ समस्या आहे आमच्या.
किड्यांचं पाणी आहे, ते पण आणलेलं आहे.
मला बोलू द्या.
एक एक बोला.
पाण्याबरोबर इतक्या समस्या आहे आमच्या चाळीमध्ये. ऍक्च्युली गटार काढायला कोणी येत नाही, नंतरून इतके डास आहे, नंतरून झाडू मारणारे सुद्धा नाही. येऊन आमच्या चाळीत येऊन बघा. आणि कुत्रेही इतके, कुत्र्यांचं इतके काम. आम्ही ऍक्च्युली किती नगरपालिका किती कंप्लेंट करणार आम्ही गेल्यावर सुद्धा कोणी बघत नाही.
पाणी जे आता आणलेलं आहे ते किडे पाणी पडले, किडे पडलेले त्याच्यामधले, ते पाणी सुद्धा आम्ही आणलेलं आहे. तर आम्हाला ते सांगायचं आहे तर तुम्ही हे पाणी पिणार का? तुम्ही जनताशी असं खेळ करू नका, नाही तर दवाखान्याचं बिल तुम्ही सगळे भरा. सगळे आजारी पडलेले आहेत.
खूप सगळे आजार जुलाब होत आहे. पाण्याचे ते पाणी पिऊन आम्हाला सगळ्यांना यांनी दवाखान्याचं बिल भरावं, मग प्यायला तयार आहे आम्ही ते पाणी घाण त्यांनी पिऊन दाखवायचं आहे.
आणि पाण्याचा एक वेळ ठेवायला पाहिजे. पाणी
पाच बजे.
चार बजे, पाच बजे केव्हा बी सोडायचं आता पाण्याचा वेळ नाही ठेवलेला आहे.
रात्री बाराला काय, एकला काय, दोनला काय, पाण्याचा वेळच नाही ना.
बाराला एक टाइम पाण्यात थोडी आहे पाण्याचे केव्हा.